सर्वात पहिली गोष्ट ही आहे की जर तुम्ही एक कंपनी सुरू करत आहात तर तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल. खूप जास्त मेहनतीचा अर्थ काय असतो? जेव्हा मी आणि माझ्या भावाने पहिल्या कंपनीची सुरुवात केली होती तेव्हा आम्ही एक घर विकत घेण्यापेक्षा एक छोटासा ऑफिस भाड्याने घेतलं. आम्ही सोफ्यावर झोपायचो. न्यूयॉर्कमधील सरकारी बाथरूममध्ये आम्ही आंघोळ करायचो. आमच्याजवळ फक्त एकच कम्प्युटर होता. आमची वेबसाईट दिवसभर ऑनलाईन असायची आणि मी रात्रभर कोडिंग करत राहायचो, आठवड्यातील 7 दिवस सतत. जर तुम्ही एक कंपनी सुरू करत आहात तर पूर्ण ताकदीने मेहनत करा, मग काहीही हो. थोडा हिशोब लावा. जर कोणीतरी आठवड्यातून 50 तास काम करत आहे आणि तुम्ही 100 तास काम करत आहात तर जितके तो एक वर्षात मिळवेल तितके तुम्हाला 6 महिन्यातच मिळेल. दुसरी गोष्ट, जर तुम्ही एक बिझनेस सुरू करत असाल किंवा एखादी कंपनी जॉईन करत असाल, सर्वात महत्त्वाचं हे आहे की तुम्ही महान लोकांना अट्रॅक्ट करा. तर अशा लोकांसोबत राहा किंवा अशा लोकांचा ग्रुप जॉईन करा जे बेस्ट आहेत, ज्यांचा तुम्ही मनापासून आदर करता. किंवा जर तुम्ही बिझनेस सुरू करत आहात, तुम्ही महान लोकांना सोबत आणले पाहिजे. एक कंपनी ही अशा लोकांचा ग्रुप असते जी एक प्रोडक्ट किंवा सर्व्हिस बनवण्यासाठी सोबत काम करतात. तर तो ग्रुप किती टॅलेंटेड आणि मेहनती आहे आणि तो ग्रुप कोणत्या दिशेला केंद्रित आहे हे सर्व ठरवेल की तुमची कंपनी यशस्वी होईल की नाही. तर तुम्ही एक कंपनी सुरू करत आहात तर महान लोकांना एकत्र आणण्यासाठी जे करता येईल ते करा. यानंतर मी हे बोलेल की तुम्ही आरडाओरड्यावर नाही तर संकेतांवर लक्ष द्या. कित्येक कंपन्या इथे कन्फ्यूज होऊन जातात. त्या खूप सारे पैसे अशा गोष्टींवर आणि अशा कामांवर खर्च करतात जे त्यांच्या प्रोडक्टला उत्कृष्ट नाही बनवत. उदाहरणासाठी टेस्लामध्ये आम्ही कधीही ॲडव्हर्टायझिंगवर पैसे खर्च नाही करत. आम्ही सर्व पैसे research and development, manufacturing and डिझायनिंगवर लावतो, कारण की आम्हाला कार चांगल्यात चांगली आणि उत्कृष्ट बनवता येईल. आणि माझे विचार हे आहेत की पुढे जाण्याचा फक्त हाच एक मार्ग आहे. प्रत्येक कंपनीने असाच विचार केला पाहिजे की जे पैसे आपण लावत आहोत आणि जी मेहनत आपण करत आहोत, काय यामुळे आपला प्रोडक्ट आणि सर्व्हिस उत्तम बनत आहे? जर नाही तर त्यांनी ते प्रयत्न थांबवले पाहिजे आणि ते पैसे खर्च करणे पण थांबवले पाहिजेत. आता शेवटची गोष्ट ही की ट्रेंड फॉलो करू नका. तुम्ही मला हे बोलताना ऐकलेच असेल की फिजिक्सच्या दृष्टिकोनाने विचार करणे चांगले असते. फिजिक्समध्ये कोणत्याही गोष्टीला जाणून घेण्यासाठी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये विभागून त्या गोष्टींच्या मुळापर्यंत जातात. तर तुम्ही स्वतःला इतरांसोबत कम्पेअर करू नका. जे काम तुम्हाला करायचे आहे त्याला छोट्या छोट्या भागात इतके विभागा की तुम्ही त्याच्या मुळापर्यंत, त्याच्या मूळ तत्वापर्यंत पोहोचाल. मग तिथून त्याला समजण्याचा प्रयत्न करा. ही एक खूप चांगली पद्धत आहे हे जाणून घेण्याचा की जे काम तुम्हाला करायचे आहे ते खरंच फायदेशीर असेल की तुम्ही फक्त दुसऱ्याला बघून ते काम करत आहे.
अशा प्रकारे विचार करणे कठीण आहे. तुम्ही प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत असा विचार नाही करू शकत. असा विचार करण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. पण जर तुम्ही काही नवीन करण्याचा विचार करत आहात तर हीच पद्धत आहे चांगला विचार करण्याची. ही खरंच खूप पॉवरफुल पद्धत आहे चांगला विचार करण्याची. आणि शेवटी मी तुम्हाला एक गोष्ट करण्यासाठी प्रेरित करेल, ती आहे की ही वेळ आता रिस्क घेण्याची आहे. तुम्हाला आता मुलं नाही आहेत, तुमच्यावर आता जबाबदारी नाही आहे, पण जसं जसे तुमचे वय वाढेल तस तशा तुमच्या जबाबदाऱ्या पण वाढतील. ज्यावेळी तुमचे एक कुटुंब असेल आणि तेव्हा तुम्ही रिस्क घ्याल तर ती रिस्क तुमची तुमच्यासाठी नाही तर तुमच्या कुटुंबासाठी घेत असणार. अशा वेळी रिस्क घेणे कठीण होऊन जाते, काम करणे कठीण होऊन जाते. तर आज तुमच्याजवळ वेळ आहे. मी तुम्हाला सांगतो की आज तुम्ही रिस्क घ्या, साहसी काम करा, तुम्हाला याचा कधीच पश्चाताप नाही होणार.